मुरुडकर झेंडेवाले आणि त्यांच्या टीमने गेले काही दिवस विविध प्रयोग करून ही आकर्षक तुकाराम पगडी ही माननीय पंतप्रधान मोदी यांच्यासाठी बनवलेली आहे. यासाठी रेशमी वस्त्र, सजावटीसाठी तुळशीच्या माळा अशा गोष्टींचा वापर करण्यात आलेला आहे. मोदीजींना करवतकाठी उपरणं जी महाराष्ट्राची परंपरा आहे हे सुद्धा प्रदान करण्यात येणार आहे. तर अशी ही सुंदर आध्यात्मिक भाग असलेली तुकाराम पगडी, त्याच्यावर आपल्याला इथं दिसतंय की वरती आपल्याकडं सणवाराला किंवा आनंददायक प्रसंगाला जरतारी वस्त्र घालायचे, तर तसं जरतारी कापडाची ही पगडी आहे. हा रुपयाचा विठोबा, त्याच्यावर सोन्याचा मुलामा दिलेला आहे आणि हे गंध, या पगडीचं वैशिष्ट्य असं की हे गंध बरोबर पगडी घातलेल्या व्यक्तीच्या म्हणजे आता पंतप्रधानांच्या कपाळावर येणार. तर अशी ही कलात्मक पगडी मुरुडकर झेंडेवाले यांच्या वर्कशॉपमध्ये गेले काही दिवस प्रयत्न करून बनवण्यात आली आहे.